आज साधारणतः 2:15 वाजताच्या सुमारास श्रीरामपूर शहरामध्ये बंटी जागीरदार आणि त्याचे साथीदार हे दोघंजण स्कूटरवरती जात असताना दोन इसम मोटरसायकलवरती आले आणि त्यांनी त्या दोघांच्या दिशेनं अग्निशस्त्रातून फायरिंग केला. त्याच्यामध्ये बंटी जहागीरदार जो व्यक्ती आहे त्याला तिकडे साखर कामगार हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलेलं होतं. त्यानंतर नगरला या ठिकाणी रेफर करण्यात आलेलं होतं. आता त्यांना एक डेथ डिक्लेअर केलेलं आहे. पोलीस उचित गुन्हा नोंद करत आहेत आणि आरोपीचा शोध घेत आहेत. यामध्ये एक साधारणतः 5 टीम्स तयार करण्यात आलेल्या आहेत. ते आरोपींचा शोध घेत आहेत आणि लवकरच आरोपी पकडले जातील. लोकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि समाजामध्ये काय की शांतता भंग होईल अशा पद्धतीचं कोणतंही कृत्य करू नये.
श्रीरामपुरातील हाजी बंटी जहागीरदार यांच्यावर आज दुपारी 3च्या सुमारास दुचाकीवर आलेल्या दोघा अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला. यात बंटी जहागीरदार यांना 5 ते 6 गोळ्या लागल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यांना सुरुवातीला संतलूक रुग्णालयात नेण्यात आले. त्यानंतर कामगार हॉस्पिटल येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की स्ववा जयंतराव ससाणे यांचे ड्रायव्हर राजू यांच्या आईचे निधन झाल्याने त्या ठिकाणी बंटी जहागीरदार हे अंत्यविधीसाठी गेले होते. अंत्यविधीवरून परतत असताना जर्मन हॉस्पिटलजवळून बंटी जहागीरदार येत असताना एका दुचाकीवर दोघे अज्ञात हल्लेखोर आले आणि त्यांनी बंटी जहागीरदार यांच्यावर दिवसाढवळ्या गोळीबार केला. त्यातील गोळ्या बंटी जहागीरदार यांच्या पोटाला, छातीला लागल्याची प्राथमिक माहिती आहे. बंटी जहागीरदार यांना गोळी लागल्याचे वृत्त वाऱ्यासारखे वॉर्ड नंबर 2 मध्ये पसरल्यानंतर मोठा जमाव कामगार हॉस्पिटल.